नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 18 जून 2025 सकाळची स्थिती. उजनीनं काल अर्धशतकाचं टक्केवारी पार केल्यानंतर शंभरीकडे आपली वाटचाल झपाट्याने चालू केली आहे. दौंडचा विसर्गसुद्धा कालच्यापेक्षा आज वाढलेला आहे. आज सकाळी उजनी अपडेट 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनीचा एकूण पाणीसाठा हा 92.99 TMC म्हणजे 93 TMC इतका झाला आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा 29.33 TMC इतका झाला आहे. उजनीची टक्केवारी आपण पाहिलं तर आज सकाळी 54.75% इतकं उजनी धरण जे आहे ते भरलेलं आहे. काल उजनीनं आपलं अर्धशतक पूर्ण केलं होतं. काल आपण पाहिलं तर 50.79 टक्क्यावरती धरण होतं आणि साधारणतः 24 तासामध्ये 4% इतका पाणीसाठा वाढलेला आहे. कारण दौंडचा विसर्ग हा काल 14,642 क्युसेस इतका होता, तो आज 18,021 क्युसेस इतका झाला आहे. त्यामुळे उजनी 50कडून 100कडे वेगाने वाटचाल करताना दिसत आहे. अगदी 44-45% पाणीसाठा जरी वाढला तरी उजनी 100% भरेल. TMCमध्ये आपण पाहिलं तर 93 TMC Ujani धरण झालेलं आहे. 117 TMCचं म्हणजे साधारणतः त्या ठिकाणी आपण विचार केला तर फक्त 25 ते 26 TMC पाणी उजनीमध्ये आलं की उजनी 100% भरणार आहे. यावेळी जून महिन्यातच उजनीला आपलं टक्केवारीचं अर्धशतक पार करून शतकाकडे वेगाने वाटचाल सुरू केलेली आहे. पाऊस पडेल आणि उजनी धरण लवकरच पूर्ण क्षमतेने भरेल हीच आपल्या सर्वांना अपेक्षा आहे. उजनीच्या ताज्या अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.